आज आपण फक्त कपभर बेसन पिठामध्ये मस्त असा जाळीदार मैसूर पाक कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. हा मैसूर पाक अजिबात तेलकट होत नाही आणि बनवायला तर एवढा सोपा आहे ना, तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल तरी सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट करू शकाल. जिभेवर ठेवताच विरघळणारा अगदी मऊ आणि चवीला अप्रतिम असा हा मैसूर पाक अगदी मोजक्या साहित्यात आपण करू शकतो. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. मैसूर पाक करण्यासाठी लागणारं साहित्य: एक कप अगदी बारीक दळलेलं बेसन पीठ, एक कप साखर, एक कप साजूक तूप वितळून भरायचं आहे. त्यासोबतच पाव कप तेल घ्यायचं आहे. तेलामुळे मैसूर पाकला जाळी छान पडते म्हणून पाव कप तेलाचा वापर करायचा आहे. आता घेतलेलं एक कप तूप एखादी पातेल्यामध्ये टाकायचं आहे. तूप घातलं, सोबतच घेतलेलं पाव कप तेल सुद्धा घालायचं आहे. तेल आपल्याला शेंगदाणा तेलाचा वापर करायचा नाही, तर सोयाबीन तेल मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता हे तेल आणि तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई घेताना जाळ तळाची घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं, त्यासोबतच एक कप घेतलेली साखर घालायची आहे आणि या साखरेचा पाक करायचा आहे. पाक करत असताना गॅसची फ्लेम मोठी करू नका, कमी ते मीडियम गॅसवरतीच हा पाक छान होतो, कारण लगेचच होतो. आपल्याला हा पाक जास्त कडक सुद्धा करायचा नाही, तर असा एकतारी करायचा आहे. बघू शकता तेल सुद्धा गरम झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. पाक होत आहे तोपर्यंत एखादी चौकोनी डबा घ्यायचा आहे किंवा टीन वगैरे आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं, आता पाक बघू. बघू शकता अशा प्रकारे हा घट्टसर पाक झालेला आहे. तर एक तारी पाक झालेला आहे का हे चेक करू. असा हा तार ओढला जात आहे, बघू शकता तुम्ही. हा झालेला आहे अगदी परफेक्ट आपला एक तारी पाक. आता या पाकामध्ये घेतलेलं बेसन पीठ टाकायचं आहे. तुम्ही हे सगळं साहित्य घरातील कुठल्याही वाटीने सुद्धा घेऊ शकतात, जर का तुमच्याकडे मेजरमेंट कप नसतील तर. पण ज्या कपाने तुम्ही बेसन पीठ घेतलं असेल किंवा ज्या वाटीने, त्याच वाटीने सगळं साहित्य घ्यायचं आहे. पाकामध्ये बेसन पीठ असं थोडं थोडं करत टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. बेसनाला स्वतःचाच पिवळा रंग असतो, त्यामुळेच यामध्ये मी रंग वगैरे घालत नाही. तुम्हाला जर का आवडत असेल तर खाण्याचा फ्रूट रंग असतो ना, अगदी चिमूटभर यामध्ये वापरू शकता. जे बुंदीचे वगैरे रंग येतात मार्केटमध्ये, त्या रंगाचा तुम्ही वापर करू शकता. थोडं थोडं हे बेसन पीठ टाकून आपण एकदम स्मूथ असं हे करून घेतलेलं आहे.
असं स्मूथ हे होत असताना तुपाचा गॅससुद्धा आपल्याला चालू करायचा आहे आणि कडकडीत असं हे तूप गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. बघू शकतात यामध्ये एक सुद्धा गाठ नाही. अशा प्रकारे हे बेसन पीठ झालं का त्यामध्ये जे आपण तूप आणि तेल गरम करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. हे तूप घातलं पण अजून हे पाहिजे तसं छान असं गरम झालेलं नाही. गॅसची फ्लेम मी आता थोडी मोठी केलेली आहे आणि तेल असं तूप हे कडकडीत असं गरम करून घेते. बघू शकता दुसरी पळी तुपाची घातलेली आहे आणि छान असे हे बुडबुडे आलेले आहे. म्हणजे असं अगदी परफेक्ट तापलेलं तेल हे झालेलं आहे. असं हे तापलेलं तूप आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. एकदम जास्त तेल किंवा तूप टाकायचं नाही, असं पळी पळीनेच टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. बघू शकता आपण असं मिक्स केलं ना छान जाळी पडते, सगळं तूप हे ॲब्झॉर्ब होतं. असं काही सेकंद एकाच डायरेक्शनने हे मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं अशाच प्रकारे तूप हे आपल्याला टाकत घ्यायचं आहे. साईडला कळाला जर का चिटकलं असेल ते सुद्धा यामध्ये मिक्स करत घ्यायचं आहे. यानुसार आपण जेव्हा हा मैसूर पाक बनवत असतो ना रेसिपी, त्यावेळेस असं वाटतं ना का खरंच जाडी होईल की नाही होईल किंवा मैसूर पाक याचा तयार होईल की नाही होईल. साहजिकच आहे कारण मिश्रण हे तशाच प्रकारे दिसत असतं. पण आपण जसं यामध्ये तूप टाकत घेतो, बघू शकतात हे जे मिश्रण आलं आहे अशी छान जाडी आलेली आहे. तुम्ही पिठातच पाहू शकता जसं आपण तूप टाकत घेतो त्यामध्येच आपल्याला ही जाडी दिसत आहे. मिक्स करत घ्यायचं आहे. आता अजिबात पॅनला हे मिश्रण चिटकत नाही आणि तूप सुद्धा सोडायला लागलेलं आहे. आता हे तूप घेत नाही आतमध्ये आणि असं हे घट्टसर झालेलं आहे. त्यानंतर तूप लावून घेतलेल्या डब्यामध्ये हे लगेचच मिश्रण आपल्याला टाकायचं आहे. ही कृती अगदी फास्ट करायची आहे आणि हे मिक्स करत असताना गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, अगदी मंद गॅसवरती सगळं हे मिक्स करून घेतल्यानंतर टीनमध्ये टाकलं आणि लगेचच असं हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जास्त दाबायचं नाही तर हलक्या हाताने व्यवस्थित करायचं आहे. थोडंसं गार होऊ द्यायचं आहे, पूर्णपणे गार झालेलं नाही, हलकंसं गरम आहे आणि थोडंसं गरम असतानाच कट करायचं आहे मैसूर पाक. आपल्याला ज्या साईजचे पीस हवेत, थोडे लहान किंवा मोठे, चौकोनी, आयताकृती, आपल्या आवडीप्रमाणे याचे पीस आपल्याला कट करायचे आहे. बघू शकता या ठिकाणी अतिशय मोजक्या साहित्यात आणि अगदी परफेक्ट असे आपण या ठिकाणी मैसूर पाकची रेसिपी करत आहोत. साहित्याचं प्रमाण अगदी योग्य असलं आणि पाकसुद्धा छान असा एकतारी झाला, त्यासोबतच तेल आपण जेव्हा सोडतो यामध्ये तूप ते सुद्धा व्यवस्थित असं गरम असायला हवं. अशा काही या बारीक सारीक ट्रिक आहेत ना, ह्या तुम्ही फॉलो करून जर का असा हा मैसूर पाक केला तर अगदी परफेक्ट होतो. बघू शकता या ठिकाणी कट करून झालेला आहे. त्यानंतर ताटामध्ये हा डबा पालथा करते आणि मैसूर पाक आपला हा निघालेला आहे.
आता हा मैसूर पाक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी इझी सहज तुटत असतो, अजिबात कडक होत नाही. तुमच्याकडे जर का वयस्कर मंडळी असतील तरी सुद्धा ते सहज खाऊ शकतील एवढा असा सॉफ्ट हा मैसूर पाक होत असतो. बघू शकता रंगही छान दिसत आहे आणि असा हा दोन रंगामध्ये मैसूर पाक होत असतो. आतमध्ये थोडा चॉकलेटी रंगाचा होतो आणि बाहेरून पिवळा रंग दिसत आहे. एकदा केलेला हा मैसूर पाक महिनाभरासाठी टिकतो, अजिबात खराब होत नाही आणि बघू शकतात असा छान मऊ सॉफ्ट हा मैसूर पाक राहतो. तर मंडळी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.